गावाला गेली होती, त्याच्यामुळे दमून गेलो होतो थोडं. मग थोडा थोडा आराम केला. बाहेर बघते तर पाऊसच पाऊस झाला. मग थोडं खराब झालं होतं, माती माती झाली होती, मग ते साफ करायचं होतं थोडं. घरात येऊन बघते तर शंभू पण उठलेला होता, थोडा रडतच होता तो पण. झोपेतनं उठली, त्याच्यामुळे थोडं डोकं जड पडलं माझं. आता मी ब्लॅक टी बनवायचं ठरवलं आहे. छान ब्लॅक टी बनवते गवती चहा टाकून. चहा पिऊन झाला माझा. बघते तर शंभू खेळता खेळता रडायला लागला. मग त्याला घेतलं, त्याला थोडं खेळवलं, मस्ती केली त्याच्यासोबत थोडीशी. बघा आमचा शंभू कसं खेळतोय. त्याच्या हातात गणपतीचं किचन आहे, खेळतोय तो आता. शांत झाला, रडत होता तो आधी. शंभूसाठी बेबी कॅरिंग बॅग आणली होती आम्ही, त्याचे ट्रायल घेतलं, त्याने खूप एन्जॉय केलं त्याच्यात. गावाला गेली होती, त्याच्यामुळे खूप पसारा झाला होता घरात. त्याच्यामुळे ठरवलं की आता पटापट आवरून घ्यायचं. बघते तर किचन ओटा आणि गॅस खूप खराब झाला होता. मग ते पण क्लीन करून घेतलं मी, स्वच्छ करून घेतला. सगळं आवरून झाल्यानंतर सायंकाळच्या स्वयंपाकाची तयारीला लागली. वांग्याचं भरीत करायचं होतं. कारले चिरायला लागली तर बघते तर शंभू पण कारले मागायला लागला. त्याला खेळायला दिलं तर तो तोंडात घालायला लागला, खायला लागला कारलं. कारल्याच्या भाजीचं मटेरियल तयार करून घेतलं, मसाले वगैरे टाकून. भाजीला फोडणीला टाकली मी. पूर्ण स्वयंपाक झाल्यानंतर घरात भाजीपाला काहीच नव्हता शिल्लक, त्याच्यामुळे मी भाजीला घ्यायला गेली. पूर्ण भाजीपाला घेऊन आली मी. भाजीला बघितलं तर खूपच महाग झाल्या आहेत भाज्या सध्या पावसामुळे. तर मित्रांनो, माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.